हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. कशा आहात तुम्ही सगळेजण? मी minal adwait. मी नेहमी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. वेगवेगळ्या विषयांवरती बोलायला मला आवडतं. मला साड्या, कपडे, <laughs> दागिने सगळ्या मुलींना जशी असते त्याची खूप आवड आहे. त्यामुळे मी बखर एका साडीची हा एक साड्यांच्या स्पेशालिटीबद्दलचा एक व्हिडिओ नेहमी सिरीज करत असते. त्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रांतातल्या साड्यांबद्दल बोलत असते. तसंच मी स्वतः काउन्सिलर आहे, ॲडव्होकेट आहे, प्रोफेसर आहे, त्यामुळे वकील आहे. त्यामुळे मला हे सगळे जे सामाजिक प्रश्न असतं असतात ना, त्यावरती बोलायला आवडतं. काउन्सिलर असल्यामुळे काउन्सिलिंग क्षेत्रातला माझा जो अनुभव आहे तो मी गोष्ट छोटी डोंगराएवढी या सदरामध्ये मांडत असते. तर आजचा विषय आहे मुलींचं हळवेपण. गेल्या काही दिवसांपूर्वी माझ्याकडे एक माझी अशीच एक क्लायंट आलेली होती. ती प्रेग्नंट होती आणि तिला तिच्या म्हणजे एरवी कसं असतं बायकांच्या बाबतीत की बायकांना नेहमी सासरच्यांचे जे नाते असतात, सासरचे जे नाते असतात त्याबद्दल प्रॉब्लेम असतात. पण तिचा प्रॉब्लेम जरा वेगळा होता. तिचा प्रॉब्लेम असा होता की तिच्या माहेरचे लोक होते ते तिला समजून घेत नाही असं तिचं म्हणणं होतं. तेव्हा माहेरचे लोक जेव्हा समजून घेत नाही तेव्हा आजचा गोष्ट छोटी डोंगराएवढी या सदरामध्ये आजचा विषय आहे माहेरचे लोक समजून घेत नाही तेव्हा. तिचं असं म्हणणं होतं की तिचे माहेरचे लोक तिला समजून घेत नाही. तिची जी बहीण आहे तर तिच्या बहिणीने आता तिचं लग्न ठरवलेलं आहे स्वतःचं आणि तिचं स्वतःचं लग्न होऊन बरेच वर्ष झालेले आहेत. तिला मुलगा आहे आणि आता दुसऱ्यांदा ती प्रेग्नंट आहे आणि बहिणीचं लग्न मात्र बहिणीच्या मर्जीने चाललेलं आहे. माझ्या लग्नाच्या वेळेस माझ्या घरच्यांनी माझ्याकडे एवढं लक्ष दिलं नाही. माझे वडील माझ्या बाळाच्या वेळेला तो जेव्हा लहान होता तेव्हा एकदा येऊन गेले आणि त्यानंतर ते आले नाही. आणि आईसुद्धा कुठल्याही कारणांनी आई पण येत नाही, आईही कुठलाच संबंध ठेवत नाही. तर अशा वेळेला काय करावं? तर मुळात कसं असतं माहिती आहे का की प्रत्येकाच्या काही ना काही अडचणी असतात. मुळात जर तिच्या माहेरच्यांच्याबद्दल तिचा काहीतरी अबोला चाललेला आहे तर मी तिला सांगितलं की मुळात काय प्रॉब्लेम आहे हे शोधण्याचा तू प्रयत्न कर. जर काही गोष्टी असतील अशा की ज्या त्यांच्या मनाविरुद्ध घडलेल्या असतील आणि त्यामुळे त्यांनी तुझ्याशी संपर्क कमी केलेला असेल तर त्याबद्दल एकदा शोधण्याचा प्रयत्न कर की असं काय झालेलं आहे, की कुठल्या गोष्टींमुळे मनामध्ये त्यांच्या मनामध्ये काही अढी बसलेली आहे का आणि म्हणून ते तुझ्याशी संपर्क करत नाही आहेत का. आणि आता जर तू प्रेग्नंट आहेस तर अशा वेळेला घरामध्ये आता बाळ येणार आहे तर नाते हे बदलत असतात, त्यामुळे त्यांना या गोष्टीचा आनंद नक्कीच होणार आहे. त्यामुळे कदाचित असंही असेल की मागच्या काही अनुभवांमुळे तुला जर काही त्रास होऊ नये असं त्यांना वाटत असेल म्हणून त्यांनी तुला त्रास होऊ नये म्हणून हा निर्णय घेतला का? आणि बहिणीच्याबद्दल सांगायचं तर बहिणीचं लग्न ठरतं आहे ते तिच्या तिच्या नशिबाने जे काही आहे त्यांनी ठरवलेलं आहे त्यानुसार ठरतं आहे. तिचं असं म्हणणं होतं की ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये जे काही लग्नाची सगळे जे असतं ना बघणं वगैरे सगळा जो कार्यक्रम असतो किंवा ह्या सगळ्यामध्ये जी बैठक असते त्याच्यामध्ये तिला इन्व्हॉल्व करून घेतलं जात नाही. तर मग मी तिला समजून सांगितलं, कदाचित तू प्रेग्नंट आहे, तुला त्रास होईल असं आईबाबांना तुझ्या वाटत असेल म्हणून ते तुला ह्यामध्ये इन्व्हॉल्व करत नसतील, कारण ती जी दगदग वगैरे सगळी जी आहे तर ह्याबद्दल तू एकदा त्यांच्याशी बोल. कारण कसं असतं माहिती आहे का, मुली या मुळातच मनाने हळव्या असतात. मुलींना मुलींना मनामध्ये माहेरच्यांच्याबद्दलची आपुलकी जी असते ना ती आयुष्यभर काम कामी असते, म्हणजे आयुष्यभर त्यांच्या मनामध्ये असते. पण माहेरच्यांच्या मनामध्ये मुलगी एकदा तिचं लग्न करून दिलं की आपला विषय संपला असंही काही वेळेस असतं, असंही आईवडील त्यांच्याकडे बघत असतात. तर नाण्याची ही दुसरी बाजूसुद्धा असते की माहेरच्यांच्या मनामध्ये मुलीबद्दलची ती जी आपुलकी आहे ती कायम आहे का, हे पण तपासणं गरजेचं असतं. आणि मुली शेवटी कसं असतात की हळव्या असतात, पण काही वेळेला मुलींना थोडासा प्रॅक्टिकल सेन्ससुद्धा असणं गरजेचं असतं की काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातात नसतात. त्यामुळे समोरच्याच्या भावना काय आहेत त्या तुम्हाला समजल्या पाहिजे, त्या तुमच्या लक्षात आल्या पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही वागलं पाहिजे. ही खरी हुशारी असते. त्यामुळे हे ह्या बाबतीमध्ये मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला की माहेरच्यांच्याबद्दल तू एकदा त्यांच्याशी बोलून बघ, काय त्यांचं म्हणणं आहे. असे दुरावा जो निर्माण निर्माण होतो आहे किंवा झालेला आहे ह्याच्या मागचे कारणं शोधण्याचा प्रयत्न कर. आणि कधीकधी त्यांना काही गोष्टी ह्या आपल्या हातात नसतात, त्यामुळे समजवूनही उपयोग होत नाही. तर अशा वेळेला त्या सोडून देण्यामध्येच आपल्या हिताचं असतं आणि आपली मेंटल हेल्थ ह्यावरती अवलंबून असते. मुली मुळातच ती जी मुलगी आहे ती प्रेग्नंट आहे, त्यामुळे ती त्या एका भावनिक आंदोलनांच्या काळामधनं जाते आहे. इन्सेक्युरिटी असते, त्याला प्री हे म्हणतात डिलेवरीचं, जसं पोस्ट डिप्रेशन असतं तसं प्री डिलेवरी डिप्रेशनसुद्धा येतं मुलींना आणि त्यामध्ये सुद्धा मुलींना असे नकारात्मक विचार मनामध्ये येत असतात. तर हे सांगण्याचा प्रयत्न होता. गोष्ट छोटी डोंगरा एवढीमध्ये आज हा एक वेगळा विषय मांडलेला आहे. तुमचे काय अनुभव आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करा. माहेरचे हे नेहमीच सगळ्याच वेळेला बरोबर असतील असं नाही. या मुलीचं असं म्हणणं होतं की तिने तिच्या माहेरच्यांच्या मर्जीने लग्न केलं.
आणि आता तिची बहीण जे करते आहे ते माहेरच्यांच्या मनाविरुद्ध लग्न करते आहे, तरीही ते सगळेजण त्या बहिणीचं ऐकत आहेत आणि तिच्याकडे मात्र दुर्लक्ष करत आहेत. तर ही इनसेक्युरिटी सगळ्याच मुलींना काही ना काही कारणामुळे येत असते. तुम्हाला गोष्ट छोटी डोंगरा एवढीमध्ये आजचा हा विषय कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुमचं याबद्दल काय मत आहे तेही कॉमेंट करून मला नक्की सांगा. मला वेगवेगळ्या विषयांवरती बोलायला खूप आवडतं. धन्यवाद मनापासून. तुम्ही सगळेजण वेळ काढून माझा व्हिडिओ बघतात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मना सगळ्यांचे मनापासून आभार. आणि minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. मला छान छान कपडे दागिने घालायला खूप आवडतं. आजचा मी हा जो आहे घातलेला आहे ना, हा वन पीस आहे, थोडासा राजस्थानी लुकचा. आणि हे कानातले आहेत ना, हे नथीच्या मंगळसूत्राचे असे कानातले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट करून सांगा नक्की. Thank you, have a good day.